मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा तिसरा हप्ता येत्या चार ते पाच दिवसांमध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि याच बाबतीत काही महिलांच्या अडचणी निर्माण होत आहेत. बऱ्याच महिलांनी कमेंटद्वारे अशा तक्रारी केल्या की आम्हाला अजून एकही रुपया मिळालेला नाही. तर तुमचं काय नक्की हे पैसे ये न येण्याचं कारण काय असू शकतं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सप्टेंबर महिन्यामध्ये कोणाला किती रुपये मिळणार आहेत, कोणाला दीड हजार मिळणार आहेत, तसंच कोणाचे पैसे का आलेले नाहीत याची प्रश्नांची उत्तरे देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटतीलच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर पटकन एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे सर्वात अगोदर लाडकी बहीण योजनेबाबतचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. चल तर सविस्तर पाहूया वृत्त. तर आदिती तटकरे यांनी सांगितल्यानुसार एकोणतीस सप्टेंबरपर्यंत तर पैसे भेटणारच आहेत. एकोणतीस सप्टेंबरच्या नंतर किंवा एक तो एकोणतीस सप्टेंबरला तिसरा हप्ता मिळणारच आहे. परंतु काही महिलांना का मिळणार नाही किंवा कोणाला कोणत्या कारणामुळे पैसे आलेले नाहीत किंवा एकही रुपया अजून ज्या महिलेला मिळाले नाही त्याचं कारण काय असू शकतं हे आपण थोडक्यात आज पाहूया. तर माझी लाडकी बहीण या योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे पैसे आता लवकरच येणार आहेत. पहिला तर हा मुद्दा आहे. दुसरा म्हणजे कोणत्या तारखेला आणि किती वाजता हे येऊ शकतात ते देखील आपण थोडक्यात पाहू. आणि नेमके कोणाला किती रुपये मिळणार आहेत, म्हणजे चार हजार पाचशे रुपये नेमके कोणत्या महिलांना मिळणार आहेत ते देखील आपण आज सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहूया. तर माझी लाडकी बहीण योजना एक कोटीहून अधिक अर्ज या योजनेसाठी स्वीकारले गेले आणि आतापर्यंत या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दोन हप्त्यांचे पैसे पाठवले गेले आहेत. तेव्हापासून आजपर्यंत राज्यभरातील महिला या तिसरा हप्ता कधी येणार याची वाट बघत आहेत. म्हणजे पहिले दोन हप्ते तर काही महिलांना गेलेले आहेत, परंतु तिसरा आलेला नाही, तर काही महिलांना तीनही हप्ते अजिबात मिळालेले नाहीत. तर नक्की काय असू शकतं कारण आपण पुढे पाहूया. तर बऱ्याच महिलांना पहिला हप्ता मिळाला असल्यामुळे त्यांना आता तिसरा हप्ता कधी भेटणार याची उत्सुकता राहिलेली आहे. तर याबाबतच आपण आज अपडेट पाहूया. लवकरच महिलांच्या बँक खात्यामध्ये तिसरा हप्ता देखील जमा होणार आहे, परंतु काही महिलांना अद्यापही एकही रुपया मिळाला नाही. तर त्याचं नक्की काय कारण आहे आपण पुढे पाहूया. तर माझी लाडकी बहीण या योजनेबाबत तीन मुद्दे मी तुम्हाला सांगितले होते की E K Y C, Aadhaar seeding आणि दुसरं म्हणजे डी बी टी एनेबल. तर हेच आपण आज या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तर माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता तर तर मी सांगितलंच आहे की चार हजार पाचशे रुपये ज्या महिलांना एकही रुपया मिळाला नाही त्यांना भेटणार आहे. तर ज्यांचे बँक खाते आधारशी जोडलेले आहे आणि ज्यांच्या बँक खात्यात डी बी टी एनेबल आहे फक्त त्याच महिलांना हा तिसरा हप्ता किंवा पहिले जे तीन हजार आलेले आहेत त्याच महिलांना हे मिळणार आहेत. म्हणजे अजूनपर्यंत एका पण महिलेला जर एकही रुपया आलेला नसेल तर त्यांनी समजावं की एकतर आपला आधार लिंक नाही आहे किंवा डी बी टी एनेबल नाही आहे. म्हणजे आधार सीडिंग वेगळं आणि डी बी टी एनेबल हे वेगळ्या गोष्टी आहेत, दोन्ही वेगवेगळ्या आहेत. त्यामुळे हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे एकही रुपया न मिळालेल्या महिलांनी या दोन्ही गोष्टी करणं अत्यंत गरजेचं आहे.
तेव्हाच तुम्हाला या योजनेचे पैसे मिळणार आहेत. पहिलं बँक खाते आधारशी लिंक करणं बँकेमध्ये जाऊन, दुसरे डी बी टी एनेबल करून घेणे. हे दोन्ही गोष्टी तुम्ही बँकेमध्ये स्वतः जाऊन करून घ्यायच्या आहेत, तेव्हाच तुम्हाला याचे पैसे मिळणार आहेत. तर पुढे पाहू, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिल्या आणि दुसऱ्या हप्त्याची रक्कम बऱ्याच महिलांना मिळालेली नाही, त्यामुळे आता दोन्ही हप्त्यांचे पैसे हे तिसऱ्या हप्त्यात त्यांना एकत्रित मिळू शकतात. म्हणजे काही महिलांना थेट आता चार हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. परंतु या गोष्टी तुम्ही अपडेट करणं किंवा आधार सीडिंग करणं ह्या अत्यंत गरजेचं आहे, तेव्हाच तुम्हाला याचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे ज्या ज्या महिलांनी कमेंटद्वारे हे कळवले की आम्हाला एकही रुपया मिळालेला नाही, त्यांनी या दोन्ही गोष्टी खात्री करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. या जर दोन्ही गोष्टी तुम्ही केलेल्या नसतील तर तुम्हाला सप्टेंबर महिन्यामध्ये देखील एकही रुपया मिळणार नाही. त्याच्यामुळे या गोष्टींची तुम्ही पूर्तता करून घेणं अत्यंत गरजेचं आहे, तेव्हाच तुम्हाला एकत्रित हे चार हजार पाचशे रुपये सप्टेंबर महिन्यामध्ये मिळणार आहेत. तर ह्या दोन्ही गोष्टी जर तुम्ही केल्या नाही तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. तसेच तुमचं जॉईंट अकाउंट असेल तरी देखील तुम्हाला पैसे मिळणार नाही. तुमचं स्वतःचं स्वतंत्र अकाउंट असणं गरजेचं आहे. तसेच पुढे माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता कधी आणि किती वाजता मिळणार हे पाहूया. कधी मिळणार हे तर आपल्याला निश्चित माहीत झालेलं आहे. आता आदिती तटकरे यांनी सांगितल्याप्रमाणे रायगडमध्ये जेव्हा कार्यक्रम होईल तेव्हा एकोणतीस सप्टेंबरला हे पैसे मिळणार आहेत. पहिलं तर लाडकी बहीण योजनेचा पहिला आणि दुसरा हप्ता चौदा ऑगस्टला एकत्र पाठवण्यात आला होता. तेव्हापासून सर्व महिला या तिसऱ्या हप्त्याची वाट पाहत आहेत आणि सुरुवातीला लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता पंधरा सप्टेंबरला देण्याची घोषणा देखील केली होती, परंतु काही कारणास्तव पात्र महिलांच्या खात्यावरती हे पैसे पाठवण्याचं सांगण्यात आलं होतं. मात्र अद्याप तरी अजून तिसरा हप्ता पाठवलेला नाही. त्यामुळे आता घोषित केलेल्या तारखेनुसार तो सप्टेंबरमध्येच सर्व महिलांना मिळणार आहे. परंतु तो पंधरा सप्टेंबर तर उलटून गेलेला आहे, परंतु आता तो एकोणतीस सप्टेंबर किंवा तीस सप्टेंबरला मिळू शकतो. आपण जर सरकारी अधिकृत वेबसाईट जर पाहिली तर त्याच्यावरती पेमेंटच्या तारखेबद्दल कोणतीही माहिती दिलेली नव्हती पूर्वी, परंतु आत्ता नुकतीच जाहीर केलेली आहे तारीख एकोणतीस सप्टेंबर आणि त्यामुळेच येत्या तीन ते चार दिवसामध्ये तुम्हाला हा तिसरा हप्ता मिळून जाईल अशी माहिती आता समजलेली आहे आपल्याला. ज्या दिवशी हे पैसे खात्यात पाठवले जातील तेव्हा ते संध्याकाळी चार वाजेच्या आत मिळतील अशी शक्यता देखील वर्तवली जात आहे. म्हणजेच एकोणतीस किंवा तीस सप्टेंबर आपल्याला जी तारीख सांगितलेली आहे तर त्या दिवशी ते चार वाजेपर्यंत आपल्याकडे पैसे जमा होतील. कधी कदाचित तुम्हाला मेसेज लवकर किंवा उशिरा म्हणजे कमी जास्त मेसेजमध्ये होऊ शकतं. समजा पैसे पाठवले तरी काही तांत्रिक अडचणीमुळे लगेच मेसेज येतोच असं पण नाही, परंतु हे पैसे चार वाजेपर्यंत पाठवले जा जातील असं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे येत्या रविवारी किंवा सोमवारपर्यंत सर्व माता भगिनींना याचे पैसे मिळतील अशी शक्यता आहे. तर पुढे पाहू, ज्यांना आता पैसे अजिबातच आलेले नाही तर त्यांचा काय प्रॉब्लेम आहे आपण पाहूया. तर माझी लाडकी बहीण योजना यासाठी आधार सीडिंग करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे सरकारमार्फत जे जे पैसे पाठवले जातात ते तुम्हाला डायरेक्ट डी बी टीमार्फत पाठवले जातात, त्यामुळे आधार सीडिंग करणं अत्यंत गरजेचं आहे. तर माझी लाडकी बहीण योजनेचे पेमेंट पाठवल्यानंतरही अनेक महिलांनी तक्रार केली की लाडकी बहीण योजनेचा पहिला आणि दुसरा हप्ता पैसे त्यांच्या खात्यात जमा झालेले नाही. तर अशा तक्रार केलेल्या महिलांनी प्रथम त्यांचे आधार कार्ड हे बँकेशी लिंक करावं, तसंच डी बी टी देखील त्यांनी एनेबल करून घ्यावं असं देखील सरकारी वेबसाईटवरती हे सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे ज्यांना पैसे आलेले नाही त्यांनी पुन्हा एकदा याची खात्री करून घेणं अत्यंत गरजेचं आहे, तेव्हाच ते तुम्हाला पैसे मिळतील. तुम्ही आधार कार्ड ज्या बँक खात्याशी लिंक कराल त्याच खात्यामध्ये हे पैसे येतील. पुढे माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज करताना जे स्टेटस असतं ते तुम्ही चेक करणं गरजेचं आहे. म्हणजे या योजनेचा फॉर्म भरल्यानंतर त्या ते स्टेटसच्या मदतीने तुम्ही तुमच्या फॉर्मची स्थिती तपासू शकता. म्हणजे जर तुमचा फॉर्म भरला गेला आहे तर तुम त्याची पडताळणी झाली आहे की नाही हे जाणून तुम्ही घेऊ शकता. म्हणजे तुम्ही फॉर्म भरल्यानंतर त्याचं स्टेटस चेक करणं गरजेचं आहे. म्हणजे तुमचा फॉर्म मंजूर झालेला आहे की नामंजूर झालेला आहे ते तुम्ही पाहणं गरजेचं आहे. तुम्ही त्यांनी दिलेल्या उत्पन्नाच्या क्रायटेरियामध्ये बसत आहात का? तसेच तुम्ही फॉर्म भरताना काही जर तुमच्या डॉक्युमेंटमध्ये किंवा काही फॉर्म फिल करताना चुका झाल्या असेल तर त्या परत दुरुस्त करून फॉर्म रिसबमिट करा, तेव्हा तुमचा फॉर्म परत फेरपडताळणी दरम्यान पात्र होऊ शकता. कारण फॉर्म भरण्याची तीस सप्टेंबर ही शेवटची मुदत आहे आणि हा तुमच्याकडे शेवटचा चान्स आहे. त्यामुळे लवकरात लवकर चुका सुधारा, सर्व व्यवस्थित आहे का ते चेक करा आणि तेव्हाच आणि तेव्हाच फक्त तुम्हाला पैसे तुमच्या खात्यामध्ये मिळतील. या सर्व गोष्टी क्लिअर असतील तेव्हाच. त्यामुळे एकदा परत चेक करा सर्व. तर भेटूया अशाच नवीन अपडेटसह. धन्यवाद. जय महाराष्ट्र.